उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
नीट परीक्षा ही देशातील एक अतिशय महत्त्वाची परीक्षा आहे. ती उत्तीर्ण झाल्यानंतर डॉक्टर होण्यासाठी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळतो. आपले मुलं डॉक्टर व्हावे असे प्रत्येक पालकाचे स्वप्न असते आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करावी लागते आणि कष्ट करून देशातील गरीब घटकातील मुलेही डॉक्टर होतात. गरिबांची मुलं डॉक्टर होऊ लागली तेव्हा मात्र श्रीमंत लोक 40 लाख 50 लाख रुपयांना पेपर विकत घेऊ लागले. या घटिया व्यवस्थेच्या निषेधार्थ बहुजन मुक्त पार्टी युवा प्रकोष्ठचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल कुमार माने यांच्या नेतृत्वाखाली देशभरात निदर्शने करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून काल 12 जुलै रोजी ठाणे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर जोरदार धरणे आंदोलन करण्यात आले. दरम्यान नेट पेपर फुटी प्रकार थांबला नाही तर येणाऱ्या काळात केंद्र सरकार आणि स्वायत्त संस्था यांच्या विरोधात देशभरात सर्वत्र उग्र आंदोलन केले जातील, असा इशारा बहुजन मुक्त पार्टीचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष निलेश येवले यांनी दिला आहे.
ला जी धांदली झाली त्या संदर्भात धरणं आंदोलन पूर्ण देशभरात चालू आहे. एकाच वेळेला पूर्ण देशभरात.
हॅलो, माझ्या कार्यालयावर आपण 550 जिल्ह्यामध्ये घेत आहोत आणि
कॉलेज की फीस होती है 5 से 6 लाख रुपए MBBS की फीस होती है। और अगर आपको MD बनना है तो महाराष्ट्र में जो पुलिस भर्ती हुई थी उसमें भी ये स्कैम हुआ था, उसका भी पेपर लीक हुआ था। अब महाराष्ट्र की अगर हम बात करें तो क्या है मालूम है आपको, महाराष्ट्र में होम गार्ड
150 जिले में चल रहा है. ये सिर्फ थाना जिला कलेक्टर ऑफिस पर नहीं है.
चलेगा नहीं चलेगा,
वोट हमारा ईवीएम तुम्हारा SC ST OBC
नहीं चलेगा नहीं चलेगा। Bharat के हैं मूल निवासी,
अरे मुस्लिम सिख आदिवासी
भारत के
षडयंत्र आहे. असे प्रकार उघड झालेले आहेत, नक्कीच उल्हासनगरमध्ये झालेले आहेत. हा प्रकार देशभरमध्ये चालू आहे की आमच्या लोकांना वैद्यकीय क्षेत्रात जाऊ नये, मेडिकल क्षेत्रामध्ये जाऊ नये म्हणून त्यांनी रोखण्यासाठी नेट नावाचा हा प्रकार समोर आणलेला आहे.
सर, आज ठाणा जिल्हाधिकारीच्या समोर आपण आंदोलन करत आहे, काय कारण आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
आमची एवढीच मागणी आहे की नेट एक्झाम ज्या झालेल्या आहेत आणि ज्या संस्थेने कंडक्ट केलेल्या आहेत ते गॅट संघटनेच्या वतीने हे जे काही धांदलीला काही कुठल्या प्रकारचं कंट्रोल केलेलं नाही, तर ही एक्झाम परत झाली पाहिजे आणि विद्यार्थ्यांकडून कुठल्या प्रकारची त्यांनी परत फी घेतली नाही पाहिजे, विनामूल्य घेतली पाहिजे. कारण ही शासनाची जबाबदारी होती की ही जी एक्झाम आहे ती योग्य पद्धतीने पार पाडली पाहिजे होती. परंतु हे जे काही 50 लाख रुपये पेपर फोडून घेतले जात आहेत, एक प्रकारचं खूप मोठ्या प्रमाणातच म्हणजे इथे भ्रष्टाचार होतोय आणि याच्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार, त्याचबरोबर जे काही संस्था आहेत, स्वायत्त संस्था आहेत, ज्यांचं हे काम आहे, त्यांची जबाबदारी होती की त्यांनी हे व्यवस्थित पार पाडलं पाहिजे होतं, परंतु ते केलं नाही. म्हणून बहुजन मुक्ती पार्टी, बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडी, बहुजन मुक्ती पार्टी महिला आघाडीच्या वतीने आज भारताच्या 550 जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही या ठिकाणी एक दिवसीय धरणं आंदोलन करत आहोत. जर हे थांबलं नाहीत तर स्वायत्त संस्था आणि केंद्र सरकारच्या विरोधात आम्ही आंदोलन करू.
आंदोलन आहे पूर्ण भारतभर आहे. भारत मुक्ती, बहुजन मुक्ती पार्टी, महिला आघाडी, युवा आघाडी, फादर बॉडी. जर हे आंदोलन आपण करत आहोत तर हे विषय तेवढेच महत्त्वपूर्ण आहे की नीट विषय जी परीक्षा झाली आणि ती परीक्षा पास होऊन जे मेडिकल सायन्समध्ये जे ॲडमिशन घेतात तर त्या विद्यार्थ्यांचं खच्चीकरण होतं आणि हे पेपर फोडून 50-50, 60-60 लाखाला विकतात आणि धनदांडग्या लोकांना ते जास्तीत जास्त प्राधान्य देतात. आणि ही परीक्षा आमच्या सामान्य मुलांना, बहुजनांच्या मुलांना खच्चीकरण करण्यासाठी, त्यांचं मनोबल कमी करण्यासाठी हे सर्व राजकारण चालू आहे आणि शासन प्रशासन याच्यावर कुठलंही महत्त्वाचं पाऊल उचलत नाहीये. आणि हे जर काम झालं नाही तर हे आंदोलन तीव्र होईल अशी आम्ही शासनास आवाहन करत आहोत आणि जास्तीत जास्त प्रमाणात आंदोलन होईल याची दखल शासनाने घ्यावी, कारण आमच्या बहुजन विद्यार्थ्यांचं खच्चीकरण होतं, मनोबल आणि त्यांना वाव मिळत नाही कुठेच, म्हणून हे आंदोलन आम्ही करत आहोत. त्याच्या विरोधात आहे नीट परीक्षा.
यावेळी बहुजन मुक्त पार्टीसह बहुजन कर्मचारी संघ, भारत मुक्ती मोर्चा, भारतीय विद्यार्थी मोर्चा आदी सामाजिक संघटनेचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.